आपल्यात कालच.
छगन मगन नडे आमकडे तो मुख्य.
मुख्याध्यापक से बडे.
मी आज एपिसोड वगैरे बघितलं, त्यानंतर घरातल्यांचा सगळ्यांचा स्वयंपाक केलाय, आवरलंय, त्यामुळे माझा अवतार असं.
वेडी कमेंट केली.
ओ my God.
ऍक्टिंगचा विषय नाही बोलले. कॅमेरा क्लिअरिटी खतरनाक. कोणते कोणते कॅमेरा वापरले असे
क्लिअरिटी.
कमेंट
असे पाया पडायच्या इकडे बघा.
आता आता
संकेत सर, धन्यवाद, तुम्ही कॅमेरे खूप चांगले वापरलेले, क्लिअरिटी एकदम भारी आलेली.
अक्षय बाबा, अरे झोपत पण तीच करतोय मी.
मुख्याध्यापक
पाहिजे घे मॅम द्या इथं गळ्यात सोडा, गळ्यात सोडा. कोण आलंय, कोण आलंय? काय आलीस आपलं, कस काय आलीस अचानक?
डॅन्सची प्रॅक्टिस.
हाय, वर्षा आली आहे, प्रतीक आलाय, संजना आली आहे, रविराज आलाय.
वर्षा
बघितला का एपिसोड?
मला तर खूप जास्त जास्त आवडलं खूप.
हा ना, मोबाईल लवकर
मी तर ना सकाळपासून ना 5 वेळा बघितलंय.
5
5 वेळा
युट्यूब
वेळा
बघितलं नाही.
5 वेळा.
एक ऐक ऐक, 5 वेळामध्ये एकदा माझ्या
आई शपथ, एपिसोड बघ, ह्याच्यामध्ये बघ मी किती वेळा बघितलंय.
बघू, दाखव मी
नावानं कमेंट टाक.
लाईव्ह होतं तेव्हाच बघितला होता.
5 वेळा बघितलाय, 5 वेळा.
तुझ्या माहिती बघू, मला आज बघायचंय कोणाच्या नावाने जास्त कमेंट येतात.
काय नाव तुझं?
आ
वर्षा.
तुझ्याच नावाने आले.
हो, ते काय ऑलरेडी आहे फॅन बेस तिकडे.
वर्षा आणि संजना. माझ्या नावाने 3 कमेंट करायचं आणि पुढे 3 जणांना सांगायचं की अजून 3 कमेंट करायचं.
हो, मी पण सगळ्यांना सांगितले आता.
बघू, मला बघायचंच आहे की कोणाच्या नावाने जास्त कमेंट येतात. आवाज कमी कर रे.
ठीक आहे,
मग तुमच्या घरच्यांनी बघितला का नाही एपिसोड?
बघितला बघितला बघितला.
काय म्हणाले घरचे?
नंबर म्हणजे
साष्टांग नमस्कार तुम्हाला.
बर, दुपारी कार्यक्रम आहे, घरच्यांना पण सांगा. हा, सांगितलंय ना?
सांगितलंय सांगितलंय. ड्रेस पण आणलाय.
अरे वा वा वा. वर्षा मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे आवरायचं काही टेन्शन नाहीये यांना. आणि प्रतीकचा पण मेकअप कर जरा.
प्रत्येक झोपेतून आलाय.
झोपेत उठून आले. रविराजच्या घरचे काय म्हणाले?
काय नाही, छान आहे म्हणले, बघितलं सकाळी.
सुरुवातच आहे काय आता?
हो.
चला, प्रतीकच्या घरचे काय म्हणाले?
अभी तो सुरुवात.
मोबाईल घेतला एवढा सिरीजच्या नावावरती, ऍक्टिंगच्या नावावरती.
कुठला मोबाईल घेतलाय?
15.
शपथ, मला
आजची पार्टी प्रतीककडनं आहे.
अरे वा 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 वा, कॉंग्रॅच्युलेशन्स. कसला भारी कलर घेतलाय.
आजची पार्टी प्रतीककडनं आहे. प्रतीक आता vlog करणार आहे.
मला एक पार्टी हो करणार आहे.
आजचाच पहिला vlog ना?
सेम वर्ष तुझ्यासारखं आहे. हो, सेम.
15 मला एक 256.
किती जीबी? अरे वा वा वा. तर आता आज प्रतीक vlog करणार आहे.
मॅम मॅम, तुमची जेव्हा ऍक्टिंग होती का ना, तेव्हा दीदी बोलली त्या कन्या शाळेतल्या शेख मॅडम आहेत का नाही, ते दुसऱ्या शेख मॅडम.
हे दोघं जण वडूजवरून आलेत आणि ह्या आल्यात. हो.
म्हणलं हो, जिंजा मिंजा अशा धरत्यात, अशा अशा आलो.
कोणाच्या झिंजा पकडतेस तू?
म्हणजे का आपल्यात कालच.
छगन मगन नडे आमकडे तो मुख्य.
मुख्याध्यापक से बडे.
आवडला ना म्युझिक? कसं वाटलं?
खूप मस्त, खूप खूप म्हणजे खूप जास्त आवडलं.
एक नंबर.
छगन लाल्या, टिंग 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 लाल्या छगन.
आले आले.
काय संजना, कुठे आहेस तू?
कुठे आहेस? मी तुला किती मेसेज केले.
संजनाच्या नावाने सगळ्या साताऱ्यातनं कमेंट पडल्या पाहिजेत. ओनली संजना सातारकर मेकअप आर्टिस्टच्या सगळ्या कमेंट पडल्या पाहिजेत वर्षाच्या नावाने.
पडणार पडणार
मेकअप आर्टिस्ट सोडून हे काय केलंय?
देशपांडे बाईंची मुलगी.
रितेश, मोबाईल तुझा बाळा. ते बघा तिकडे संजना.
आणि वडूज वरनं सगळ्या कमेंट पडल्या पाहिजे तुमच्या नावाने.
जिथं जिथं जाताय तिथनं तिथनं. आणि इकडे तर बघा ऑलरेडी पुरंदर बाईटच, तिच्या बाईटलाच 5000 लाईक आलेत इन्स्टाला.
नाही नाही, मी ठेवतो दादा. चालतंय, ठेव दादा.
हो जाएगा.
दोन्ही आपल्या
हो,
बूस्ट केले का खरोखर व्हायरल गेले?
नाही, खरं केले मी, नाही काय केलं.
हो का?
बूस्ट केली, खरं
नाही.
नाही, तिनं बरोबर डोकं लावलं.
बूस्ट केली.
तिनं काय केलं माहितीये का? तिनं पुरंदरच्या पेजला कोलॅब टाकलंय.
हा, त्यांना कोलॅब घेतलं.
तुम्ही पण सातारच्या पेजला टाकायला पाहिजे कोणत्या तरी सांगून, कळालं का? आणि तुम्ही वडूजच्या पेजला टाकायला पाहिजे. तू तुमच्या इकडच्या नांदेडच्या पेजला तुझी कोलॅब टाकायला पाहिजे,
कुठे का बाई?
ओके, काय हरकत नाही.
कळालं का? तू पांढरवाडीच्या पेजला,
हा ते बोल ना.
तू बीडच्या पेजला कोलॅब टाकलं पाहिजे.
एक सेकंड. येस, मी कोलॅब नाही
तिने टाकले ऑलरेडी, तिच्या बाईटलाच 5000 लाईक आलेत, बघितलेत का?
मॅम, मी कोलॅब नाही टाकणार, मी चोलॅब टाकणार आहे.
मी कुणालाच काय केलं नाही तरी बी 6000 व्ह्यूज गेलेत, तर चांगले गेलेत.
अरे वा, हिच्याला 114K views गेलेत.
मग एवढं गंभीर होऊन काय सांगतोय?
माझ्या अरे कारण माझे फॉलोअर्स हजारच आहेत,
नॉर्मल सांग की.
वा वा वा, चला मस्त मस्त, खूप भारी वाटतं.
फॉलोअर्स हजार आहेत.
आता तुम्ही प्रोग्रामसाठी किती एक्सायटेड आहे बघा. मी माझा डीपी बदलला युट्यूबचा.
गदरला टाळ्या
कुठे आहे? आपल्या शाळेचाच ठेवलेला आहे. आणि मस्तपैकी आता एपिसोड 5000 व्ह्यूज गेले पण एपिसोडला.
माझी शाळा,
जाणार
जाणार, अजून जाणार.
माझी शाळा हुर्रे.
जाणार म्हणजे जाणार.
चला छान छान आवरून या, छान छान डान्स करा. आपल्याला डान्स करायचा आहे दुपारी.
आता डान्स बसवायलो आम्ही.
बसवला ना?
हा, बसवायलो.
काय तुमचं तुम्हीच बसवा, मला काय सांगता.
मॅम, स्ट्रॅटर्जी कशी आहे? तू 3 कमेंट कर, पुढे बी सांग 3 कमेंट करायला, आणि जे बी भेटेल फोन घ्यायचा, सबस्क्राईब करायचा आणि बघायला लावायचं आणि कमेंट पहिले करायच्या.
3 कमेंट.
वा वा वा, मस्त मस्त.
यस,
एपिसोड बघितला, छान रिएक्शन्स आहेत, मला पण छान वाटतंय.
आजच्या 10,000 क्रॉस झाला पाहिजे आपला एपिसोड.
संजना कशी भांडायला गेली, फक्त जरा झिंज्या उपटायच्या बाकी होत्या.
केला होता तो सीन, टाकला नाही.
हो का?
सगळ्यांना वॉर्निंग आहे, वॉर्निंग माझ्याकडून 10,000 पार झाला पाहिजे.
3 वाजायच्या आत 10,000, 3 नाही 6 वाजायच्या आत 10,000 जाणार.
माग आणि वर्षा हसतीये त्याच्यामध्ये.
इथंच गंडली भाषा.
पहिलाच एपिसोड असा जोरदार सुरुवात झाली तर दुसऱ्या तिसऱ्या एपिसोडची कशी सुरुवात होईल हे विचार करायला मी आतापासून.
मला पण असं झालंय कधी दुसरा एपिसोड बघते. कधी येणार एपिसोड दुसरा?
शुक्रवारी, पुढच्या शुक्रवारी.
खरं का?
हो खरंच.
खरं ना?
हो अजून पाहिजे, अजून
असं वाटत होतं अजून पाहिजे ना, अजून
मी कन्फर्म करून आलो, सरांशी बोलतो तो.
पाहिजे. आणि मला वाटायला की एपिसोड आणखीन आपण असे मोठे करावं पाहिजे, मोठे.
किती एक तास शूटिंगला कळालं का तुम्हाला? हा, तुझा क्लोजअप कसा दिसतोय? झोपेतनं उठायचं, केस नीट करायचं. मी सांगायचे का नाही केस नीट करायचं? कुठला सीन कधी लागल सांगू शकत नाही.
कंटिन्यू मॅम जसं बोलतील तसं करता सगळेजण.
तू हसली आहे सीन मध्ये, तुझा सीन कट आहे.
केस बीस कट करून कंटिन्युटी ब्रेक करू नका.
मॅम ती हसली आहे एपिसोड मध्ये, जे सीन कट आहे दादा.
प्रतीक
तुझे सीन कट कर सारखं.
चांगलं गेलं.
ओमची ऍक्टिंग कशी वाटली?
कमेंट वाच जा आपल्या नावाने.
ओम नागे.
ओम नागे तिला काय
आपण नाही, आपण शिक्षकांचे मुले, आपल्या हुशारी आपल्या रक्तातच आहे.
आपण शिक्षकांची मुले, आपल्या रक्तात हुशारी. अरे हो, थांब.
बाई रुको जरा सबर करो.
हुशारी आपल्या रक्तात आहे.
कमेंट काय आली?
कॅरेक्टर.
त्याला टाकायचं होतं खरंच शाळेची आठवण झाली, त्यांनी टाकलंय गरज शाळेची आठवण झाली.
चला चला, आवरा आवरा, आता मी पण आवरते कारण यांचं सकाळी प्रसन्न, करण, अक्षय.
ओके मॅम. अक्षय दादा माझ्या आयडीवरून कशा कमेंट मारतोय बघा त्याच्या एक म्हणजे स्वतःच त्याला.
ए सगळ्यांनी करा, कमेंट करा देशपांडे मॅम.
मी आधी एपिसोड वगैरे बघितलं, त्यानंतर घरात सगळ्यांचा स्वयंपाक केलाय, आवरलंय, त्यामुळे माझा अवतार असं झालं.
वेडी कमेंट केली.
ओ my God,
अगं किचन मध्ये पाय तरी ठेवलाय का तू? खोटं बोल नको यार.
स्वयंपाक केलाय बोलतेय काय?
ओके मॅम, स्वयंपाकासाठी काय बनवलं विचारा की.
अजून अर्धे नाही, 70% उपाशी.
चला, आठवणीनं सगळ्यांनी संकेत सरांना तिथं गेल्यावर thanks म्हणा, कारण त्यांच्या कॅमेरा कलर करेक्शनमुळे छान दिसत आहेत.
हो मॅम, खरंच मला 4-5 फोन आले ना, तर काय म्हणले माहितीये का, ऍक्टिंगचा विषय नाही बोलले, कॅमेरा क्लिअरिटी खतरनाक, कोणते कोणते कॅमेरा वापरले असे विचारले.
खूप छान ऍक्टिंग केली आहे, फक्त डोळ्यांनी गंडली आहे. किल्लरिटी.
मी म्हणलं
3 कॅमेरा वापरले म्हणा, 3.
संकेत सरांना पहिल्यांदा गेल्या गेल्या असं पाया पडायच्या इकडे बघा.
कमेंट दाखव.
आता आता
संकेत सर धन्यवाद, तुम्ही कॅमेरे खूप चांगले वापरलेले, क्लिअरिटी एकदम भारी आलेली.
अक्षय गोगाले ऑन फायर.
ऋता, ऋता खूप छान ऍक्टिंग केली तू, फक्त डोळ्यावरून गंडली आहेस.
ऋताच्या नावानं पण एक लय कमेंट आल्यात.
काय डोळ्यावरून गंडली आहे?
हो
डोळ्यावरून किटली आहे.
नाही नाही, चांगली कमेंट केली आहे ऋता, खूप छान ऍक्टिंग केली आहे तू आणि खूप क्यूट दिसतीयस.
क्यूट दिसते.
काय बी काय असं.
इथं गंडलाय तो 100%.
इकडे बघा कोण आलंय. ऑलीनं पण एपिसोड बघितला. ऑलाई चला.
ऑली सुद्धा काय तुम्ही बघू शकता, ऑली पण झळकली आहे शेवटी त्याच्यात.
ऑली बी एपिसोड, हो लास्टला एपिसोड
लास्टला लास्टला.
हे बघ.
माझी शाळेमध्ये ऑली बी आहे.
ऑलिव्हिया दिसते.
येस, केवढ्या कमेंट्स आल्यात बघू.
पंजमात.
खूप मस्त मोहन, तुला पाहून मला माझी आठवण झाली.
100 कितीतरी.
चला, मोहन आवडायला लागलाय सगळ्यांना.
फायनली आम्ही जी माझी शाळा बघत होतो त्या शाळेत आता आम्ही पुन्हा एकदा काम करतोय, त्यामुळे चांगलं वाटतंय आम्हाला.
काय म्युझिक आहे? हा, वा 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 वा.
टाळ्या पोरांनो, टाळ्या टाळ्या.
ए मोनू, काय म्युझिक आहे?
काय बोलले?
म्युझिक आहे तुझं कसं आहे?
म्हणजे म्हणजे म्हणजे
म्युझिक कसं आहे तुझं?
छान आहे की, खतरनाक, आवडलं मला.
एंट्रीचं कसं आहे? बोलून दाखव की.
वर्षा देशमुख.
म्युझिक कसं बोलू
शाळा शाळा आहे ना, ते बोलून दाखव लिरिक्स.
कसं?
ऑली.
अरे ते नाही का?
मला सगळ्यात जास्त म्युझिक मध्ये सरांचा आवाज आवडतो.
गाणं ऐकलं का सगळ्यांनी इन्स्टाला आलेलं?
हो
कसं वाटलं?
ते शालूच्या दिल्लावर तेवढं लिरिक्स थोडं मला टच झालं.
खूप छान वाटलं. नाही, मोहनचं मला एक आवडलं बरं का. हा नवीन विद्यार्थी असं आहे.
थिनी थिनी काय
ए तिला पकड, तिला पकड.
नाही नाही असं आलं बरं का.
मोन्याचं कॅरेक्टरच बाहेर आहे.
हा वर्गातला
छगन मगन लढे.
स्लो मोशन,
असं बघा, असं मॅम त्यांना सांगितलं ना नॉर्मल बघ तरी.
स्लो मोशन वर स्लो मोशन येतो.
बरं जाऊ दे. अक्षरदा एक डायलॉग घे आपला, छगन मगन लढे हम खडे तो मुख्याध्यापक सोबत.
अरे झोपत पण तीच करतोय मी. रात्री तसंच झालं.
वन्स मोर घे एकदा.
हो, तुम्ही सगळ्यांनी शाळेतला एक एक डायलॉग बोलायचा आहे दुपारी, कळालं का? ओके, तुमचा तुमचा डायलॉग तयार ठेवा आणि एकदम असा असा बोलायचा.
चड्ड्या बरं का.
फक्त जिंजा उठाच्याच राहिल्या होत्या, तेवढा जरा सीन पाहिजे होता.
एवढे
आपण परत लावूयात जिंजा उठाच्या.
केला केला फोन.
अरे आज विराली पाहिजे होती, पण विराली आजारी पडली, त्यामुळे नाही येणार आहे.
विरालीचं फक्त आवडलं मला
बिझी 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 म्हणलं राहून दे
गणेश
विरालीची खूप छान ऍक्टिंग, मला खूप आवडतं.
म्हणलं संजनाला आता म्हणलं नकोच म्हणलं
पर्सनली, विरालीचं आवडलं मला, ते बुक्की आणलेलं गायबच होती.
घापून लग्या प्रतीक इच्छा घरच्यांनी कॉम्प्लेन दिलं नाही का हिला?
तिला सोडू नकोच, पळून जाईल ना. तिला सोडू नको.
पुन्हा डायरेक्ट पुन्हा गाठल.
तिला कॉम्प्लेन मला जास्त दिलं आणि तिला
चला आता आपण जाऊयात आवरून, बघूयात सगळ्यांचे मेकओव्हर कसे झाले ते. झुप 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 झुप.
थोडंच लागलंय, किरकोळ लागलंय, एवढं काही नाही.
सारखं घ्यायचं, असं घे.
बाहेर आली का?
चल घे,
तर बाळासारखं घे.
काय होत नाही,
अगं घे ना, नीट
प्रोग्राम आहे.
काय करत नाही, घे.
घे. थांब थोडं. अगं घे की, अगं घे ना. अगं काहीच करत नाही ते.
गायात बांधायची का?
धर.
नको
अगं धर तरी.
अगं नाही, अगं सगळ्यात गुन्ही माणसं रे ते सगळ्यात.
असा हात ठेव, असं अशा हात समोर ठेव. नाही काय.
आज तुझी भीती घालवायची. घे मॅम द्या. इथं गळ्यात सोडा, गळ्यात सोडा.
अगं धर की.
अगं राहिला.
अगं संजना बघ कशी घेते. पकडलंय, पकडलंय. अगं संजना बघ कशी घेते. असं घ्यायचं त्याला, काय करते ते?
तिचं काय आहे, ती मांजर काय कुत्रं बी घे.
ते काहीच नाही. ऑलीला काय सगळंच मांजर बघ कसं घेतलंय, काहीच नाही करत आहे.
हिला डुब्बूच वाटलं पाहिजे अंगावर.
पुष्पा पुष्पा पुष्पा
चला बघ, ऋता पण घेते. ऋता घे बरं. ते बघ,
ऋताचं तिचं जरा जास्त जमतं डोळ्यावरलं.
ते मी ऑनलाईन घेतलं.
ते बघ, काहीच करत नाही ते.
हो, नाही नाही, ते नाही घेतलं, ते नाही घेतलं.
लाव.
ते नाही मला माहिती, ते अजून घेतलंच नाही मला शर्ट.
उद्या
चालेल चालेल, बाय.
टिडिंग टिंगडिंग टिडिंग टिंग. नवीन जॅकेट घातलेलं दिसतंय. बघितला का एपिसोड?
नवीन जॅकेटही मित्रांना घेतलेले, नवीनच म्हणायला लागले.
आता बघितला एपिसोड?
खूप छान वाटलं सकाळी सकाळी.
प्रीमियरला बघितला?
हो,
काय म्हणाले घरचे बघून? घरच्यांनी बघितला का?
घरच्यांनी बघितलं. आता घरचे म्हणतात की आज येतेच.
हो, मी फोन केलेला ना.
फोन आला, चांगलं वाटतंय, टीव्हीला भारी दिसते, वाटलं नव्हतं.
खूपच भारी दिसतंय. सगळेजण म्हणत होते रिव्ह्यूमध्ये, म्हणले संकेत सरांमुळे आम्ही लय भारी दिसतोय, कॅमेरा क्लिअरिटी. ते कुठे गेला रितेश? हाय ब्लॉगमध्ये, ब्लॉग बघ, कळेल तुला. 10,000 व्ह्यूज जायला आले.
चला, कॉंग्रॅच्युलेशन फर्स्ट प्रोजेक्ट.
तर मी आवरतीये. चला आता आपण भेटूयात पार्टीत. Bye bye. कसलं कसं कसं?
एवढं म्हटलं ते प्रोफेशनल केटर्स असतात ना, तसं वाटतंय जरा.
हो हो का?
Welcome madam, coffee coffee madam, welcome.
caterers असला ड्रेस घालतात का? कसं
<laughs> करा बरं एकदा.
छान दिसतंय. छान म्हण, छान म्हण.
नाही, छान दिसतच आहे की, ते पण छान दिसतात सगळे.
आ?
एवढं प्लेन तुम्ही मला बघितलं नाही कधी.
आवरल्यावर बघ आता. भिजून आलात काय?
वर्षांनी सगळे ओलं करून टाकले.
ए तो बेस मोन्या, मोन्यालाच व्हिडिओ काढायचा होता.
काय केलं तुम्ही वरती जाऊन?
Reels dance.
Dance?
पावसातल्या रील्स.
अच्छा, तुम्ही प्रॅक्टिस करत होता का?
हो.
मग बाहेर करा ना ह्याच्यामध्ये, वरती पावसात भिजण्यापेक्षा समोर.
हा तर कसलं बिझनेस
व्हिडिओ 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 काढला लागलो.
काय करणार? कशाची प्रॅक्टिस केली?
डान्सची.
डायलॉग चुकू नको तिथे सगळ्यांसमोर, नाहीतर म्हणतील काय शिकवलंय हिला.
हो ना.
कोण मी?
काय बोलताय? Mono vlog.
Mono vlog, mono vlog, मोनोचा vlog.
मी mono नाही.
मोनोलॉग.
फोन आला त्यावेळेला म्हणलं
मी असलं स्त्रीवर होणारे अत्याचार.
2-2:30ला जेवायला.
माझा टॉपिक आहे स्त्रीवर होणारे अत्याचार.
ओके, बर, चला आता आपण वर्षाचा परफॉर्मन्स बघूयात.
मुलींनीच का सहन करायचं?
माग काय झालंय तुमचं माग?
मला ओरडतोय पावसा भिजला म्हणून.
ऋताचं बघा आवरून झालेलं आहे, तिने पण पिंक पिंक केलेलं आहे.
बोला की.
हीच हेअरस्टाईल ठेवणार आहे अशी.
साधारण
केसांना तेल लावलंय.
अरे अरे अरे,
घरी.
आम्ही जातो, आवरतो आम्ही आमचं.
ओके.
कोण आलंय, कोण आलंय? राम श्रद्धा. ए वर्षा, कसं कोण आलंय?
हिरोईन आली.
राम्या डायलॉग येईन तुझा.
अगं तो पण आजच आला, आम्ही एकत्र म्हणून
खतरनाक अक्षय आणायला गेलतास? कुठं चाललास?
पण आवरायला चाललो.
काम आहे, काम आहे.
आवरून भेटू.
चला, श्रद्धा आलेली आहे फायनल.
हिरोईन आलेली आहे.
काय आलीस आपलं, कस काय आलीस अचानक?
मी पण ब्लॅक घालणार आहे, ब्लॅक अँड व्हाईट.
संपला विषय हिरोईन.
खावा ना आता, चार राहिले वडापाव.
काय आता वडापाव खातेस आहे?
हा, भूक लागली.
श्रद्धा चाललंय आवरायचं. सौंदर्य आवरते, तिचं नाव सौंदर्य आहे.
हो, सौंदर्य. मला वाटलं सौंदर्य, मी म्हटलं सौंदर्य का बोलतात?
तर आता आम्ही चाललेलो आहे आणि अशा पद्धतीने मी फायनली रेडी आहे.
तर चला, आता सगळेजण घरात आलेले असताना आता सगळ्यांना आवरून जायचंय पार्टीला, कारण माझी शाळाच्या वेबसिरीजची लॉन्चिंग पार्टी आणि जून बॅचच्या मुलांचं सर्टिफिकेशन आहे.
Bye bye.
तर कुणी काय परफॉर्मन्स केला, पार्टी कुठे होती, कुणी काय ड्रेस घातलेला, कुणी किती मज्जा केली, पार्टीला सगळ्यांचे पेरेंट्स पण आलेले, ते काय म्हणाले, हे सगळं आपल्याला पुढच्या vlogमध्ये बघायचं आहे. सो स्टे ट्यून आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण खूप मज्जा केली आहे. आमच्यासोबत तुम्हीसुद्धा एन्जॉय करावं हे मला वाटतं, त्याच्यामुळे मी डेली vlog टाकते. सो स्टे ट्यून आणि चला आता आपण पार्टी एन्जॉय करूयात. Bye bye.